नमस्कार, shubha's cooking stopमध्ये तुमचे स्वागत. आज आपण jwarichya pithache papad बनवणार आहे. ही एक नवीन पद्धत आहे. तर आपण साहित्य बघूया. आपल्याला एक वाटी ज्वारीचे पीठ लागणार आहे, अर्धा चमचा पापड खार, दोन चमचे तीळ, एक चमचा जिरे आणि मीठ. पापड खार यामध्ये सुद्धा खारटपणा असतो, त्यामुळे मीठ आपण कमीच घालायचे आहे. कढईमध्ये आपण एक वाटी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. एक वाटी पीठ आपण घेतलेले आहे, त्यामुळे एक वाटी पाणी आपण यामध्ये घालायचे आहे. या पाण्यामध्ये आपण पापड खार, मीठ आणि तीळसुद्धा घालायचे आहेत. जिरे आपण सगळ्यात शेवटी घालणार आहे. जिऱ्यामुळे पापडाचा रंग बदलतो, त्यामुळे आपण जिरे शेवटी घालायचे आहेत. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण हलवत राहायचे आहे. मी इथे थोडेसे पाणी वाढवलेले आहे. सव्वा वाटी पाणी आपण घेतलेले आहे. मी घेतलेले ज्वारीचे पीठ हे जुने आहे, म्हणून मी पाव वाटी पाणी आणखीन वाढवलेले आहे. जर तुम्ही ताजे ताजे पीठ आणलेले असेल तर आपल्याला एक वाटीच पाणी लागेल. यामध्ये आपण आता पीठ घातलेले आहे. या पिठाची आपल्याला उकड काढायची आहे. तुम्ही बघू शकता आपण घातलेले पाणी त्याला पुरेसे आहे. यामध्ये आता आपण जिरे घालूयात. एक चमचा जिरे या स्टेजला आपण घालणार आहे. थोडासा रंग पापडाचा बदलतो, पण जर जिरे आपण पाण्यात घातले तर मात्र पापडाचा रंग खूप बदलतो, त्यामुळे आपण शेवटी जिरे घातलेले आहे. आता आपण झाकण ठेवून ही उकड दोन मिनटं वाफवून घ्यायची आहे. या अगोदरही मी गव्हाचे पीठ वापरून पापड दाखवलेले आहेत, तो व्हिडिओही तुम्ही नक्की बघा. ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ हे आपल्याला सहज उपलब्ध होणारे असतात, त्यामुळे या पिठापासून आपण वेगळ्या पद्धतीने पापड बनवलेले आहेत. दोन मिनटं आपण झाकण ठेवून ही उकड वाफवून घ्यायची आहे. दोन मिनटं झालेली आहेत. गॅस आता आपण बंद करूयात आणि झाकण ठेवून पीठ ह्याच कढईमध्ये पाच मिनटासाठी ठेवून द्यायचे आहे. हे पापड इतके छान होतात की ते खाल्ल्यानंतर आपल्याला इतर कोणतेही पापड खावेसे वाटत नाही. पाच मिनिटानंतर हे पीठ आपण ताटात काढून घेतलेले आहे. पीठ थोडेसे गरम आहे. गरम असतानाच हाताला थोडेसे तेल लावून आपण ते मळणार आहे. पीठ गरम असतानाच हळूहळू ते आपण मळून घ्यायचे आहे. असं केल्याने पापड फुटत नाहीत, त्याला चिरा जात नाहीत.
आपण हातानेच हे पीठ हळूहळू मळून घ्यायचे आहे. थोडेसे पीठ कोमट झालेले आहे तर आता मी अशा प्रकारे ते मळून घेत आहे. जेवढे आपण हे पीठ मळू तेवढे आपले पापड खूप छान होतात. गरम गरमच आपण हे पीठ मळायला घेतलेले आहे आणि गरम गरमच असताना आपण त्याचे पापडसुद्धा करणार आहे. अशा प्रकारे आपण ते पीठ मळून घ्यायचे आहे. हे पापड खूप छान आणि कुरकुरीत होतात. शिवाय ज्वारी असल्यामुळे हे पापड पौष्टिकसुद्धा आहेत, त्यामुळे लहान मुलांना आपण हे पापड देऊ शकतो. शिवाय न तळता फक्त गॅसवरती तेलाचा हात लावून हे पापड आपण भाजूनसुद्धा देऊ शकतो. अशा प्रकारे आपण पापड मळून घेतलेले आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेऊयात. आपण त्याचे गोळे तयार करून घेऊयात. पापडाची उकड आपण काढून घेतलेली आहे, तरीसुद्धा पापड लाटताना त्रास होऊ नये म्हणून आपण प्लास्टिक पिशवीचा वापर करणार आहे. मी दाखवत आहे अशा प्रकारे आपण हे पापड लाटून घ्यायचे आहेत. ते अजिबात चिकटत नाहीत आणि सहज लाटले जातात. फक्त हलक्या हाताने ते आपण लाटायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने आपण ते लाटून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण उन्हामध्ये हे पापड दोन ते तीन दिवस वाळवून घ्यायचे आहेत. जर कडक ऊन असेल तर एका दिवसातसुद्धा हे पापड वाळतात. आता हे पापड आपण प्लास्टिकवरती काढून घेऊ. मी दाखवते किती पातळ पापड आपण लाटलेला आहे. अशीच कॅरी बॅग आपण प्लास्टिकवरती घालणार आहे. अशा पद्धतीने आपण सगळे पापड करून घेऊयात. एक वाटी ज्वारीच्या पिठाचे जर मीडियम साईजमध्ये आपण पापड केले तर तीस ते पस्तीस पापड होतात आणि हे पापड दोन ऊनं दिल्यानंतर वर्षभर छान टिकतात. अगदी पौष्टिक, कुरकुरीत आणि चविष्ट असे हे ज्वारीच्या पिठाचे पापड तुम्हीही नक्की करून पहा. आपण नेहमी पळी पापड करतो, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते किती छान पापडाचा रंग आहे आणि खूप छान कुरकुरीत हे पापड तयार होतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.